Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
विमान वाहतुकीत करिअर करण्याची इच्छा असलेल्या तरुणांसाठी सुवर्णसंधी उपलब्ध झाली आहे. यंग लर्नर्स एव्हिएशन अकॅडमी आणि सर बाळासाहेब देवरस एव्हिएशन गॅलरी, पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने कमर्शियल पायलट लायसन्स या विषयावर विशेष सेमिनारचे आयोजन करण्यात आले आहे. हा सेमिनार रविवार 21 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता शिवाजीनगर येथील PMC metro स्टेशनजवळील एव्हिएशन अँड स्पेस म्युझियम येथे होणार आहे. या सेमिनारचे नेतृत्व यंग लर्नर्स एव्हिएशन अकॅडमीचे संस्थापक कॅप्टन नितीन बेंद्रे करणार आहेत. विमान वाहतुकीतील त्यांचा प्रदीर्घ अनुभव विद्यार्थ्यांना दिशा देणारा आणि प्रेरणादायी देणारा ठरणार आहे. त्यांच्यासोबत संचालक रश्मी इंदुलकर आणि मुख्य ग्राउंड प्रशिक्षक कॅप्टन अतुल वास्कलेही आणि इतर वैमानिक उपस्थित राहणार असून विद्यार्थी व पालकांच्या शंकांचे निरसन या सेमिनारमध्ये होणार असल्याची माहिती नितीन बेंद्रे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेला यंग लर्नर्स एव्हिएशन अकॅडमीचे संचालक रश्मी इंदुलकर, यंग लर्नर्स एव्हिएशन अकॅडमीचे मुख्य ग्राउंड प्रशिक्षक कॅप्टन अतुल वास्कले आणि सर बाळासाहेब देवरस एव्हिएशन म्युझियमचे व्यवस्थापक सुजित शेंडकर उपस्थित होते. कॅप्टन नितीन बेंद्रे म्हणाले, सेमिनारमध्ये पायलट प्रशिक्षणाची संपूर्ण प्रक्रिया, शिक्षणासाठी आवश्यक असलेले टप्पे, शैक्षणिक कर्ज सुविधा, गुंतवणूक आणि भावी उत्पन्नाच्या संधी याविषयी सविस्तर मार्गदर्शन केले जाईल. तसेच भारतासह विदेशात पायलट म्हणून उपलब्ध असलेल्या संधीचाही आढावा घेण्यात येणार आहे. जागतिक आणि स्थानिक पातळीवरील नोकरीच्या संधीची माहिती मिळाल्याने विद्यार्थ्यांना करिअर नियोजन अधिक सोपे होणार आहे. यंग लर्नर्स एव्हिएशन अकॅडमीने आतापर्यंत अनेक विद्यार्थ्यांना विमान वाहतुकीतील करिअरसाठी मार्गदर्शन केले आहे. या सेमिनारच्या माध्यमातून इच्छुक विद्यार्थ्यांना योग्य दिशा मिळून पायलट होण्याचे स्वप्न साकार करण्याची संधी उपलब्ध होईल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. सुजित म्हणाले, या क्षेत्रातील अधिक माहिती आजच्या युवकांना नाही, म्हणून या क्षेत्राकडे वळण्याचा युवकांचा कल हा कमी असतो. पुण्यासारख्या शहरात, त्याचबरोबर मध्यवर्ती ठिकाणी एवढ्या प्रशस्त जागेत एव्हिएशन सेक्टरमधील ही म्युझियम उभी आहे. याचे व्यवस्थापन आज माझ्या हातात आहे. गेल्या वर्षभरात आम्ही पाहिलं आहे, अनेक विद्यार्थी आवडीने येतात आणि या क्षेत्रातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी इच्छुक असतात. यावरून एक गोष्ट लक्षात येते, युवकांना या क्षेत्रात यायची इच्छा आहे, मात्र योग्य ते मार्गदर्शन मिळत नाही. यासाठी आम्ही या म्युझियममध्ये नामांकित क्षेत्रातील व्यक्तींना बोलावून सेमिनार घेण्याचे आयोजले आहे. तर पुणेकरांना आवाहन आहे, ते सेमिनारचा पुरेपूर लाभ घ्यावा. या सेमिनारविषयी अधिक माहिती जाणून घेण्यासाठी 8484998022 या क्रमांकावर संपर्क साधावा किंवा info@yala.in या ईमेलवर संपर्क साधता येईल. तसेच ww.yala.in या संकेतस्थळावरही आवश्यक माहिती उपलब्ध आहे. हे सेमिनार सर्वांसाठी मोफत असणार आहे. पुणे, महेश बरबटे, लातूरकर.
अच्छा, 21 सप्टेंबरला एव्हिएशन गॅलरीमध्ये आपण जो सेमिनार घेणार आहोत तो ऍब्सोल्युटली फ्री ऑफ कॉस्ट आहे. या सेमिनारमध्ये आपण जे येणारी मुलं आहेत, त्यांचे पालक आहेत, त्यांना अवेअरनेस की एव्हिएशन सेक्टर भारतामध्ये काय आहे, ह्याचे पुढे काय ऑपॉर्च्युनिटीज आहेत आणि कोणत्या प्रकारे कोणत्याही मुलाला मुलीला ज्यांनी 12वीची परीक्षा दिलेली आहे किंवा 12वी झालेला आहे, मॅथ्स आणि सायन्स घेऊन त्यांनी पुढचे स्टेप्स काय घ्यावे, मेडिकल रिक्वायरमेंट्स काय आहेत आणि साधारण किती वेळ लागतो. साधारण एक पायलट बनायला एक 2 वर्ष जातात, अप्रॉक्सिमेटली 2 वर्ष जातात. गुंतवणूक काय आहे? गुंतवणूक साधारण 50 ते 60 लाखाची गुंतवणूक असते, पण ती गुंतवणूक स्टेजेसमध्ये असते, वन शॉट करावी लागत नाही. आणि ह्याच्यानंतर जे एकदा कमर्शियल पायलट्स होतात मुलं, त्यांच्यासाठी ऑपॉर्च्युनिटीज काय आहेत आणि त्यांचं अर्निंग काय आहे. अगदी थोडक्यात सांगायचं तर आज एअरलाईन पायलट जेव्हा जॉईन होतो त्याची स्टार्टिंग सॅलरी 3 लाख रुपये महिन्याच्या वर असते. त्यामुळे जरी ही गुंतवणूक जरा जास्ती वाटली ॲज कम्पेअर टू इंजिनिअरिंग किंवा अदर कोर्सेस, तरी ती गुंतवणूक आपल्याला रिटर्न मिळण्यासाठी फार लवकर होतं. आणि मुख्य गोष्ट आहे, ज्या मुलांना ह्याच्यात पॅशन आहे, ज्या मुलांना the best office in the world म्हटलं जातं हे कॉकपिट, ज्या मुलांना ह्याच्यात ती इच्छा आहे, इंटरेस्ट आहे, त्या मुलांसाठी अगदी अगदी योग्य मार्गदर्शन आम्ही करू 21 सप्टेंबर रोजी आणि ऍब्सोल्युटली फ्री सेमिनार.
भारतात आणि परदेशात किती संधी आहेत? भारत आणि परदेशात नोकरीसाठी किती संधी आहेत?
भारतात प्रचंड संधी आहेत, कारण की आज एक अगदी आकडेवारी सांगतो तुम्हाला, जर 1600-1800 विमानं भारतात आली तर पुढच्या 5 ते 7 वर्षात आपल्याला 22 ते 25 हजार पायलट्सची गरज पडणार आहे. आणि भारतात आपण वर्षाकाठी 1000 पायलट्स पण बनवत नाही. जेवढे सगळे फ्लाइंग स्कूल्स आहेत, अमेरिकेतून येतात मुलं, शिकून येतात, आणखी इतर राष्ट्रांमधून येतात, 1000 पायलट्स लायसन्सेस पण इश्यू होत नाहीत, 1000, 1200, 1300 मॅक्झिमम. पण 22-25 हजार पायलट्स फक्त या एअरलाईनसाठी कुठनं येणार आहेत, कुठनं मिळणार आहेत, हा मोठा प्रश्न आहे.
आतापर्यंत आपल्या संस्थेने किती पायलट तयार केले?
आमच्या संस्थेने आजपर्यंत जवळजवळ 27-28 पायलट्स तयार केले जे एअरलाईन्समध्ये आहेत. आर्थिक प्रगती आणि ह्या सगळ्या गोष्टी बघत एअर इंडियानी फेब्रुवारी 2023 मध्ये 470 विमानांची ऑर्डर दिली होती, जे ऐतिहासिक होती. त्याच्यानंतर लगेच इंडिगोनी जून 2023 मध्ये 500 विमानांची ऑर्डर दिली.
आज जवळजवळ 1600 विमानांची ऑर्डर दिलेली आहे. म्हणजे ह्या सगळ्या एअरलाईन्स आहेत, ह्यांना पुढे खूप स्कोप ह्याच्यात दिसतो आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट आहे चार्टर इंडस्ट्री. भारतामध्ये चार्टर इंडस्ट्री आज फार कमी प्रमाणात आहे. हार्डली 200 225 विमान आहेत, पण ही चार्टर इंडस्ट्री पुढच्या 5 ते 10 वर्षामध्ये एवढी मोठी होणार आहे की कदाचित आपल्या ज्या एअरलाईन्स आहेत तेवढे ज्यांना एअरलाईन्सचे जेवढे पायलट लागतील, कदाचित चार्टर इंडस्ट्रीमध्ये पण तेवढेच लागणार आहेत. त्यामुळे हे एक मोठा भाग आहे हा.
नमस्कार. आपण इथे महानगरपालिकेचे बाळासाहेब देवरस एव्हिएशन गॅलरी जी नव्याने स्टार्ट झालेली आहे आणि ज्याच्यामध्ये खूप साऱ्या संधी, म्हणजे करिअरच्या वेगवेगळ्या संधी काय असतात, कशा असतात आणि हे करिअर आता खूप झपाट्याने वाढतंय. म्हणजे आता सरांनी सांगितलं की जसं की खूप सारे एअरक्राफ्टची ऑर्डर दिली, पण ते फुलफिल करण्यासाठी तेवढे पायलट्सच नाहीयेत आणि आपण किती जरी पायलट आता सध्या इथून तयार झाले तरी तेवढी फुलफिल नाही होऊ शकत आहे. तर ह्या क्षेत्राबद्दलची कोणाला माहिती नाहीये, तर ती जी माहिती होण्यासाठी प्रत्येकाने ह्या गॅलरीला आलं पाहिजे, प्रत्येकाने त्यांच्या मुलांना घेऊन आलं पाहिजे आणि ते जर घेऊन आले, फिजिकली पाहिलं की किती वेगवेगळ्या टाईपच्या करिअरच्या संधीज आहेत, की वेगवेगळ्या करिअरच्या संधीज आहेत, वेगवेगळे उपक्रम आहेत आणि इथं पण आपण की अगदी विमान कसं बनवायचं त्याच्यापासून की वेगवेगळ्या की स्पेसमध्ये ज्या संधी असतील, स्पेस एअरक्राफ्ट त्याबद्दलचे वेगवेगळे वर्कशॉप, अशा खूप साऱ्या ऍक्टिव्हिटी आणि वेगवेगळे सेमिनार तिथं चालू असतात. तर प्रत्येकाला विनंती की आपण नक्कीच एव्हिएशन गॅलरीला भेट द्यावी आणि वेगवेगळ्या उपक्रमात सहभागी व्हावे. तसंच कॉलेजनी किंवा शाळांनी त्यांच्या मुलांना इथं भेट द्यावी की त्यांची एज्युकेशनल टूर्स इथं काढावीत आणि त्याचबरोबर आम्हालाही म्हणजे आपण कॉलेजला किंवा शाळेमध्ये जाऊन पण असे वेगवेगळे उपक्रम घेऊ शकतो, जेणेकरून प्रत्येक जण ह्या क्षेत्राविषयी त्यांना नॉलेज येईल आणि ते या क्षेत्राविषयी कुतूहल निर्माण होईल आणि ते या करिअरकडे नक्कीच नक्कीच एक वेगळ्या दृष्टिकोनाने पाहतील. धन्यवाद.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.